जानेफळ नगरी गणगण गणात बोतेच्या गजरात दुमदुमली. देवानंद पवार फाउंडेशनच्या वतीनं श्रींच्या पालखीवर क्रेनच्या सहाय्यानं पन्नास फूट उंचीवरून केली गुलाब पुष्पवृष्टी. श्रींच्या पालखी दर्शन सोहळ्यास येणाऱ्या भाविकांसाठी तीन क्विंटलचा शिरा वाटप. दिनांक सत्तावीस जुलै रोजी संत गजानन महाराज यांच्या पालखीचं जानेफळ नगरीमध्ये परतीच्या प्रवासात राजेशाही थाटात आगमन झालं. देवानंद पवार यांच्या वतीनं फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात आलं. सप्तशृंगी महिला अर्बनचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधुरी देवानंद पवार यांच्या वतीनं क्रेनच्या सहाय्यानं पन्नास फूट उंचीवरून श्रींच्या पालखीवर गुलाब पुष्पवृष्टी करण्यात आली. जानेफळ परिसरातून श्रींच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी काजू बदामाचा तीन क्विंटलचा शिरा वाटप करण्यात आला. गुलाब पुष्पवृष्टीचं नयनरम्य दृश्य बघण्यासाठी श्रींच्या दर्शनासाठी आलेल्या हजारोंच्या उपस्थित असलेल्या नागरिकांनी माधुरीताईंचं कौतुक केलं. आणि याच ठिकाणी सप्तशृंगी महिला अर्बनच्या वतीनं एक पॅन्डल टाकून त्यामध्ये नयनरम्य संत गजानन महाराजांची मूर्ती ठेवण्यात आली होती. श्रींच्या पालखीच्या स्वागतासाठी ॲडव्होकेट माधुरीताई पवार यांनी लावलेले बॅनर उपस्थितांच्या नजरा खिळून ठेवत होते. देवानंद पवार नेहमी सामाजिक धार्मिक कार्यात सदा अग्रेसर असतात. वडणकर आणि गजानन वडणकर यांनी ग्रामपंचायतच्या वतीनं श्रींच्या पालखीचं पूजन केलं. त्यानंतर श्रींची पालखी जानेफळ नगरीतून विसाव्याच्या ठिकाणी सरस्वती विद्यालयामध्ये थांबली. पालखीच्या दर्शनासाठी हजारोंच्या संख्येमध्ये जनसमुदाय उपस्थित होता. पालखीच्या दरम्यान पालखीमध्ये कुठलाच अनुसूचित प्रकार घडणार नाही म्हणून ठाणेदार आजीनाथ मोरे यांनी एक दिवस अगोदरच नियोजन केलं होतं. पालखी दुसऱ्या दिवशी सकाळी शेगाव कडं मार्गस्थ झाली.